गेनबा महार. आजकाल जर ते पाळण्यातून बाहेर नाही पडले तर त्यांना Z+ security लागते. तमाम मनुवादी विचारसरणीला त्यावेळी नजरेत नजर टाकून थेट भिडत असलेल्या रामजी सुभेदाराच्या छाव्याला कधीच भाड्याने आणलेल्या अंगरक्षकांची गरज लागली नाही, कारण त्यांच्यासोबत होती जीवाला जीव देणारी अशी माणसं जी प्रसंगी वाघाचाही जबडा फाडतील. मग मनुवाद्यांची काय विषाद? आज अशाच एका दुर्लक्षित राहिलेल्या योद्ध्याचा, त्याच्या पराक्रमाचा परिचय घेऊन सह्याद्रीच्या कऱ्या कपाऱ्यात वसलेलं एक छोटंसं गाव, कोतुळपासून तब्बल 14 किलोमीटरवर डोंगराच्या विळख्यात वसलेलं हे गाव पळसुंदे. पळसुंद्याच्या मातीत एक ब्रिटिशकालीन योद्धा गेनबा महार म्हणजेच गेनुबाबा भीमा संघारे. ब्रिटिशकालीन उल्लेख यासाठी की ब्रिटिश अधिकारी सुद्धा न सुटणाऱ्या तिढ्याला सोडवायला गेनबा महार यांच्याकडे घेऊन येत. चाळीसगाव नांगणांचं काय तर संपूर्ण पंचक्रोशीत ज्याच्या नावाचा दरारा होता. बांधावरच्या तंट्यापासून ते अगदी विकोपाला गेलेल्या भांडणात जर का न्याय हवा असेल तर लोक ज्ञानबा महाराकडे यायची. गेनूबा पण त्याच्या न्यायिक वृत्तीला कधीही भेद जाईल असे वागले नाही. तसं वागणं ह्या पट्ट्याकडून कधी झालंही नाही. मग अपराधी घरातला का असेना, जातीपातीच्या विषमतेत सुद्धा या महाराचा पंचक्रोशीत असलेल्या नावलौकिक पाहून सवर्णांची माती पेटायची. परंतु काही करणे शक्य नव्हते. अर्दंड शरीर यष्टी असलेला पैलवान, संपूर्ण जिल्ह्यातील कुस्तीपटू जो शीळ कधी हलवू शकले नाही, तो उचलून मानेभोवती गरागरा फिरवायचा, त्याला घेऊन बैठका मारायचा. चार बैलांना सुद्धा ओढताना घाम फुटायचा असा ढेकळं फोडायचा. कुळव एकटाच उचलायचा. कुऱ्हाड हातात आली की एक घाव आणि दोन तुकडे. बैल कसलाही असला तरी दोन शिंग धरली की एका दमात भुईला लोळवायचा. मग कोण असल्या बिलंदराच्या नादाला लागेल? पण या ताकदीचा उपयोग त्याने कधीही कोणाला त्रास द्यायला केला नाही. ज्याची तलवार दोन्ही बाजूनी धारदार, डाव ज्याचे असरदार, बाबासाहेबांचा राखणदार, तोच योद्धा म्हणजे गेनबा महार. हा काळ होता 1920च्या नंतरचा. देश स्वतंत्र होणे तर दूरच, सार्वजनिक पाणवठ्यावर सवर्णांकडून पाणी पिण्याला सुद्धा मुभा नव्हती. बाबासाहेबांनी महाडला 14 तळ्याच्या सत्याग्रहातून लोकांना स्वतःच्या अस्तित्व जाणीव करून दिली. मनुवादी विचारसरणीच्या गुडघ्यात मेंदू असलेल्या लोकांचा बाबासाहेबांनी सभासभातून खरपूस समाचार घेतला. त्यामुळेच त्यांना पावलोपावली धोका होता. तरीही बाबासाहेब थांबले नाहीत. त्यांनी 14 तळ्याच्या पाण्याला आग तर लावलीच, त्याचबरोबर गावोगावी खेडोपाडी दौरे करून कधीही क्रांतीचा विचारही करू न शकणाऱ्या समाजात क्रांतीची पेरणी सुरू केली. त्यावेळी ते सरकारी वकील होते. अहमदनगरमधील एका देशमुखाचा खटला बाबासाहेबांनी लढावा यासाठी सवर्णांनी खूप प्रयत्न केले, परंतु बाबासाहेबांच्या व्यस्त दिनक्रमामधून बाबासाहेब देशमुखांना सहजासहजी भेटणे शक्य नव्हते. अशावेळी बाबासाहेब कोतुळमध्ये सभेसाठी यावे असे नियोजन देशमुखांच्या मर्जीतील काही लोकांनी हाताशी धरून सवर्णांनी करण्याचे ठरवले. ही बातमी उडत उडत पळसुंदे गावच्या गेनबा महार म्हणजेच गेनुबा संघारे या महाराच्या कानापर्यंत पोचली आणि मग हा वाघ चवताळला, गरजला.
माझ्या मुलखात माझा नेता येणार आणि जर कोणी बी त्या देवाच्या केसाला धक्का लावला ना तर मग म्हस सोलल्यात तसा जिंदा सोलीन. जर माझ्या बाला धक्का लागला तर मग ह्या गेनबाचा आणि त्याच्या ह्या तब्येतीचा काय उपयोग? असे म्हणून गेनबाने आळ्याला लावलेली त्याची कुऱ्हाड काढली आणि सज्ज झाला. आपल्या जवळपासच्या पैलवानांची त्यांनी एक फौज तयार केली. त्यावेळी हातात कुऱ्हाड घेऊन उभा असणारा गेनबा जणू कर्दनकाळच भासत होता. लाल लाल डोळे जणू दुश्मनांना आव्हान करत होते, हिंमत असेल तर ह्या मोर. पण त्यांचं ते अकराळ विक्राळ रूप पाहून कोणाची मौत आली होती की जो पुढे येईल. बाबासाहेब आले म्हणजे एवढा रतीब असलेला माणूस सुद्धा तहान भूक विसरून त्यांच्या मागे मागं हिंडायचा, जो पर्यंत ते सुखरूप वेशीबाहेर जात नाही तोवर. त्यानंतर बाबासाहेब 2-3 वेळा तालुक्यात आले. कधी शेंडी, कधी कोतूळ. बाबासाहेब कुठेही जावो, हा गेनबा पहाडासारखा त्याच्या सहकाऱ्यांसमवेत पाय रोवून त्यांच्यासोबत उभा राहायचा. त्याचा दाखला म्हणून बाबासाहेबांनी अत्यंत विश्वासाने त्यांच्यावर जिल्ह्यातील खजिनदार पदाची जबाबदारी टाकली होती. एखाद्या राजाने वतनदारी बहाल करावी असंच काहीसं गेनबाला वाटलं असावं. त्यामुळं गेनबाची पहाडी छाती हातभर अजून वाढली होती आणि सवर्णांची हातभर फाटली होती. पुढे काळाराम मंदिर सत्याग्रहात बाबासाहेबांचे हे नायक दादासाहेब गायकवाडांसोबत सहभागी झाले. त्यांनी ब्रिटिश सरकारला जेरीस आणलं होतं. त्यावेळेस अंमलदारांना गेनबाची एवढी धडकी भरली होती की ह्या वादळाला गजाआड थांबण्याशिवाय त्यांच्या पुढे दुसरं गत्यंतर नव्हतं. त्यामुळे या तुफानाला काही काळ कैदेत सुद्धा राहावं लागलं. तब्बल 3 महिन्यानंतर हा वाघ कैदेतून मुक्त झाला. बाबासाहेबांच्या प्रयत्नाने ब्रिटिश सरकारने त्यांची मुक्तता केली. बाहेर येऊन पुन्हा जोमाने चळवळीचं काम सुरू झालं. त्यानंतर गेनबानं गावागावात जाऊन बाबासाहेबांचा विचार पसरवण्याचे काम सुरू केलं. वय हळूहळू अस्ताच्या दिशेने मार्गक्रमण करत होतं. उतारवयात गेनबा संगारे मुंबईत परळच्या बेस्टच्या वसाहतीत वास्तव्याला आले. गेनूबाबांनी वयाचे शतक ठोकून 103 वर्ष पूर्ण करणारे सर्वार्थाने शतवीर ठरलेले गेनबा महार, गेनबा भीमा संगारे ह्या योद्ध्यांनी 8 जून 2000 साली आपला निरोप घेतला. आजही या योद्ध्याची आठवण झाली तर अंगावर शहारे येतात आणि अभिमान वाटतो. गेनूबाबांच्या निर्भीड देहबोलीला बाबासाहेबांचा सहभाग लाभलेल्या एका योद्ध्याला विनम्र अभिवादन.